K D Choudhari FruitX Nashik या मार्केटमध्ये शेतकऱ्यांना वेगवेगळे अनुभव येतात आणि K D Choudhari Dalimb yard Pune ही युट्यूब चॅनल वेळोवेळी ही मंडळी पाहत असतात. तर बऱ्यापैकी आता तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
गजानन शेषराव मदन, मुक्काम पोस्ट केळीगव्हाण, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
जालन्याहून आले आहेत गजाननराव. जालना म्हणजे इथनं कमीत कमी 250 300 200-300 किलोमीटरच्या आसपासून हे आलेले आहेत.
280.
आणि या शेतकऱ्यांना पुणेही चांगला माल असेल तर जालन्यालाही बरेचसे जालन्याहून पुण्याला पण मंडळी येतात. मीडियम असेल तर बऱ्यापैकी इकडे येतात, पण इथं आता ज्यादा करून मीडियम मालांची संख्या जादा आहे. 5-10% माल फक्त चांगले असतात, ते पुण्याकडे आम्ही आवर्जून बोलवतो, कारण तिथे रेट अजून जास्त ह्याच्यापेक्षा जास्त मिळतात. तरी पण इथले अनुभव पाहता यांना आता जागेवरती 75 रुपये मागितलेलं होतं आणि यांनी हळूहळू थोडासा लेट करत माल काढत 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 गेले.
मागितलं.
15 दिवस आपली बाग चाललेली.
15 दिवस.
आता तुम्हाला ॲव्हरेज काय पडला आज?
ॲव्हरेज आज पडलेलं आहे 140.
म्हणजे डबलनीच रेट वाढलेला आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही स्टार्ट आणला त्या दिवशी ॲव्हरेज काय पडलं होतं?
114 रुपये पडलं होतं.
म्हणजे 114 रुपये. 75 रुपये मागितलेला असताना इथं आणला 114 रुपये पडला आणि जागेवर दिला असता तर त्यातनं दुष्काळाची परिस्थिती, पाणी नाही, टँकरनी लोक पाणी देत आहेत, अशा परिस्थितीत तुम्ही माल पिकवलेला आहे. आणि इथं आल्याच्या नंतर त्यांना एक विश्वास आहे आणि मंगेश शेटशी सतत कॉन्टॅक्टमध्ये होते आणि आमचे विक्रेते मंगेश शेट इथं काम पाहत आहेत.
सतत सतत पण.
ते अगदी प्रामाणिकपणे शेतकऱ्यांची सेवा करत असताना शेतकऱ्यांचा विश्वास एवढा वाढायला लागलेला आहे त्यांच्यावरती की ते बोलतायत तसंच इथं घडतंय. आणि ह्या परिस्थितीमध्ये आज आपल्याला एक आपल्या घरातला व्यक्ती ही टीम वर्क मध्ये आपला विक्रेता वाटायला लागला.
हो, अशी असं बोलण्याचं काही भेव वाटत नाही किंवा काही असं फसविते असं काही वाटत नाही, त्यामुळे डायरेक्ट इनडायरेक्ट बोलू शकतो.
हे वाटत नाही. हा,
हे घरचे सदस्य असले.
म्हणजे आपली घरचे सदस्य असले का वाटतात. आणि खरं तर एक शेतकऱ्याचा मुलगा या नात्यानं आमचे पुतणे या ठिकाणी काम करत असताना शेतकऱ्याची व्यथा काय असते आमच्या कुटुंबातच त्यांनी पाहिलेली आणि स्वतः शेती केलेली आहे.
हो.
त्यांनी जरबेरा कुठेतरी ह्याची तेल गाळणारा ॲटम होता, काय त्याचं नाव, जर्मिनेशन, जेरेनियम, ह्याची शेती केलेली आहे. आणि त्या शेतीमध्ये त्यांना किती लॉस आला का फायदा झाला त्यांनी अनुभवलं आणि त्यांनी ठरवलं मी एकटा शेती करल, शेती करण्यापेक्षा मी व्यवसायात महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी मी पुढे जाईन आणि स्वतः त्यांनी व्यापार हातात घेतला.
हो.
म्हणजे कोणताही शेतकरी हा मुलाला चांगलं शिकवण्याचं काम करतो, परंतु मुलगा त्याच्यापेक्षाही जर उद्योगात जाऊन जर अनेकांच्या सदस्यासाठी जर फायदा करीत असेल तर मला असं वाटतंय अशी मंगेश सारखी मुलं ही प्रत्येकाच्या घरात जन्माला आली पाहिजे आणि उद्या व्यवसायातनं आपल्या समाजाला कुठेतरी चांगला नाही.
हो. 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 प्रत्येक चांगला आहे.
बरोबर आहे, ठीक आहे.
बरोबर.
आता इथं आल्यानंतर एखादी उणीव तुम्हाला जाणवली, चांगलं नका सांगू काहीच
नाही नाही नाही, कोणी आता आजपर्यंत नाही जाणवले काही.
नाही, पट्टी पेमेंट सगळं टायमिंगला.
नाही, सगळं सगळं टाइम, काहीच अडचण नाही.
अच्छा, मग आता बाहेर गेला होता एखाद्या किंवा जागेवर व्यापार केला होता त्यावेळेस एखादा चांगला पॉईंट होता आणि आज नाही असा काय एखादा पॉईंट?
हां, नाही, तसं काहीच नाही. बाहेरचे मार्केट पण पाहिलेलं आहे, त्या मार्केटपेक्षा हे मार्केट चांगलं.
मग तिथे एखादा चांगला पॉईंट सापडला होता आमच्यापेक्षा असा?
नाही, तसं काही सापडलेलं नाहीये. नियोजन नव्हतं बाकीच्या मार्केटमध्ये, नियोजन नव्हतं, इथं नियोजनबद्ध आहे. शेतकरी असो किंवा नसो तरी माल ज्या हिशोबाने विकला जाईल त्याच हिशोबाने विकला जाईल.
बरोबर. म्हणजे मी नेहमीच विचारतो की आमचं चांगलं सांगण्यापेक्षा एखादा पॉईंट अजून चांगला द्या की जेणेकरून मला शेतकऱ्यांना अजून नाही देता येईल.
हो,
मग बऱ्यापैकी आता तुम्ही समाधानी आहात, मागच्या वर्षापासून जोडलेला आहात.
सामान आहे. हो.
आणि पहिलं वर्ष असताना काय भीती वाटली का तुम्हाला मागच्या वर्षी?
नाही, काहीच नाही.
का नाही वाटली?
का नाही, कारण की इथलं जे नियोजन आहे, हे नियोजन बघितल्यानंतर एक ग्रॅम ही माल इकडे तिकडे जाऊ शकत नाही, त्यामुळे भीती वाटायचं काही टेन्शनच नाही.
हा हा, अच्छा, स्वतः काय करावं लागलं इथं आल्यानंतर? कॅरेट उतरणं असं नाही करावं लागलं.
काहीच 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 भीती नाही.
म्हणजे एक मालकासारखी वागणूक मिळाली.
हो,
आम्ही सेवक आहोत तुमचे.
नाही तसं नाही म्हणता येणार.
नाही नाही, आम्ही सेवक आहोत, सेवक आहोत ह्या अर्थी तुम्ही 6 महिने काम.
हा, तुम्ही आम्हाला एक म्हणता येईल की तुम्ही आम्हाला समजून घेतलं, हे लय मोठं आहे आमच्याविषयीच. कारण की शेतकरी हा अडाणी असतो, तुमच्यासारख्याने आम्हाला समजून घेतलं तर काहीतरी चार पैसे शिल्लक आणि कुटुंबाला व्यवस्थित जगवत आहे. हेच आमची अडचण आहे.
हा महत्वाचा प्रश्न आहे. आपलं कुटुंब K D.
हो
Choudhary उद्योग समूह एक कुटुंब महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या बरोबर नाळ जोडून आज एक एक झालेलं आहे.
हो
तुमचं कुटुंब एक तुमचं मर्यादित नातं, आमचं कुटुंब हे तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे.
हो
आणि कुटुंबातला सदस्य नात्याने आमची बी जबाबदारी वाटते आणि तुमची जबाबदारी वाटते की कुटुंबातच आपण राहिलं पाहिजे आणि एक संघ राहिलं पाहिजे, तर आपला कुठेतरी शेतकरी हित जोपासला जाईल.
हो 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 हो
बरोबर. आज गजाननरावांनी या ठिकाणी येऊन आपल्या ज्या भावना व्यक्त केल्या की जे 75 रुपयांनी जर दिली असती तर 60 रुपये त्यांचा ॲव्हरेज पडला असता किंवा 55 रुपये पडला असता.
हो
आज त्यांना 140 रुपये ॲव्हरेज पडतोय आणि शिवाय तो माल काढला जात नाही, जसा आहे तसा त्याची ॲव्हरेज पडते.
हो,
पण जाग्यावर दिला तर 30-40% आपला माल रिजेक्शन केला जातो.
वेस्टेज जातो. हो
तर बऱ्यापैकी असे गजाननरावांचे अनुभव घेणारे अनेक महाराष्ट्रातले शेतकरी असतील, ते आम्हाला जोडलेले आहेत आणि ते इतरांना जोडतायत. आणि बऱ्यापैकी आता सबस्क्रायबर आमच्या युट्यूब चॅनलचे जवळजवळ 20,000 सबस्क्रायबर झालेले आहेत. घराघरात महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये ह्या युट्यूब चॅनल पोहोचलेले आहे. त्यामुळे आता लोकांच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण झालेला आहे की जाग्या व्यवस्थित मागितलं तर जरूर मी सांगतो जाग्यावर द्या, पण जाग्या व्यवस्थित नसेल तर मार्केटला आलंच पाहिजे आणि शेजारची आपली आजूबाजूची मार्केट तपासली पाहिजे. मी म्हणत नाही फक्त K D Choudhary चांगला आहे,
तसं नाही, नाही तसं काही नाही. सगळ्या मार्केट संग कॉन्टॅक्ट राहायला पाहिजे.
सगळ्या मार्केटशी कॉन्टॅक्ट राहिलं पाहिजे, जिथं योग्य असेल तर गेलं पाहिजे.
हा, आणि ते गेलं.
आलं लक्षात?
बरोबर.
आज गजानन रावांनी जी मुलाखत दिली ती अगदी अनुभवातून दिली आणि 2 वर्षाची परीक्षा पास झाल्याच्या नंतर परीक्षा आमची घेतल्यानंतर आम्ही कुठेतरी थोडा पास झालोय असं आम्हाला त्यांच्या नजरेतनी वाटतंय. पण अजून अनेक प्रश्न शेतकऱ्यांचे नवीन नवीन दररोज प्रश्न निघतात, त्याच्यावर कुठेतरी मात करून शेतकऱ्याला 2 पैसे कसे जास्तीत जास्त देता येईल ह्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
हो, धन्यवाद.
धन्यवाद. या.